माझी सभा तिथे झाली नाही म्हणून तू वाचलास, हे वक्तव्य कुणाचं आहे तर अजित पवारांचं. कधी केलेलं तर यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनी. आता याला बरेच दिवस झालेत, मग पुन्हा हे वाक्य आपण का ऐकतोय? तर कारण देखील तसंच आहे. सोलापुरात नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी रोहित पवारांवर टोलेबाजी केली आहे आणि 2029 मध्ये होणाऱ्या जबरदस्त राजकीय लढाईचं संकेत देखील दिलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे, यात अजित पवारांच्या त्या वाक्याचा नेमका संबंध काय आहे, राम शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव पुन्हा उकडून का काढलाय, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सोलापुरात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे नेते राम शिंदे यांनी रोहित पवारांना टोलेबाजी लावत म्हटलंय, आमच्या विरोधकाने EVM वर आक्षेप घेतला, वाटलं ते राजीनामा देतील आणि आपल्याला पुन्हा चान्स मिळेल, पण तसं काही झालं नाही, असे रोहित पवारांना टोमणे मारत विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांनी वक्तव्य केलं. आणि एकूणच विरोधकांनी EVM विरुद्ध घेतलेली भूमिका ही किती दुटप्पी आहे हे दाखवण्याचा त्यांचा तो प्रयत्न होता. तर तुम्हाला माहितच असेल, 2019च्या विधानसभा निवडणुकीत, म्हणजे ही मागची जी निवडणूक झाली त्या अगोदरची निवडणूक, त्यावेळी रोहित पवारांनी राम शिंदेंचा पराभव केला होता. त्यानंतर पुन्हा आता 2024ला जी विधानसभेची नुकतीच निवडणूक झाली आणि या निवडणुकीत देखील कर्जत जामखेडमधून रोहित पवारांनी पुन्हा फक्त 1243 मतांनी राम शिंदे यांचा पराभव केला. आता या दोन्ही पराभवानंतर राम शिंदे यांनी 2029 मध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या तयारीची एकंदरीत सुरुवात केली आहे. एकूणच कर्जत जामखेड मतदारसंघातून 2024 मध्ये दुसऱ्यांदा निसटता झालेला पराभव हा राम शिंदे यांच्या चांगला जिवारी लागल्याचं दिसतंय. त्यातूनच त्यांनी आता 2029ची जी तयारी सुरू केल्याचे संकेत सोलापुरातील भाषणातून देत मागील निवडणुकीत मी खूप कमी मतांच्या फरकाने पडलोय आणि आता जवळ आला आहे, पुढच्या वेळी मी सोडणार नाही आणि हातातोंडाशी आलेला हा जो घास आहे तो जाऊ देणार नाही, असे संकेत राम शिंदे यांनी रोहित पवारांविरुद्ध दंड थोपाटत दिलेत. त्यांच्या या भूमिकेनंतर 2029 मध्ये ही आरपारची निवडणूक लढविण्याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिल्याचं देखील म्हटलं जातंय. आता मगाशी मी अजित पवारांनी म्हटलेल्या एका वक्तव्याचा उल्लेख केला होता, माझी सभा तिथे झाली नाही म्हणून तू वाचलास. आता याचाच संदर्भ घेत पत्रकारांनी राम शिंदे यांना प्रश्न विचारला, अजित पवार प्रचार करणार की नाही म्हणजे या 2029च्या निवडणुकीत, यावर शिंदेंनी म्हटलं, विजय जवळ येऊनही हातातून निसटतो तेव्हा मनात एकच भावना येते की पुढच्या वेळी मी हा विजय सोडणार नाही, त्यामुळे 2029 मध्ये मी कर्जत जामखेडमधून लढण्यास तयार आहे. आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी माझ्या प्रचारासाठी सभा घेतली नाही हे त्यांनी स्वतःच मान्य देखील केले. त्यामुळे आता पुढच्या वेळी ते माझ्यासाठी प्रचार करतील की नाही हे देखील तेव्हाच कळेल, अशी प्रतिक्रिया देत 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत असून देखील अजित पवार यांनी माझ्या प्रचारासाठी सभा घेतली नाही असा थेट आरोप त्यांनी यावेळी केल्याचं दिसून आलं. जर आपण फॅक्ट पाहू तर कर्जत जामखेड म्हटलं की राष्ट्रवादीच्या मतप्रवाहाचा मतदारांचा एक गट्टा तिकडे आहेच. जर अजित पवार यांनी तिकडे सभा घेतली असती तर ज्या कमी मतांच्या संख्येने राम शिंदे यांचा पराभव झालाय तो महायुतीला टाळता आला असता असं देखील म्हटलं जात आहे. मात्र राम शिंदे आणि अजित पवार यांच्या या दोन्ही वक्तव्यानंतर हे स्पष्ट होतंय की युतीत असून देखील या मतदारसंघात कुठेतरी प्रचारासाठी महायुती कमी पडली असावी. तुम्हाला काय वाटतं, असंच झालंय का? पुढच्या निवडणुकीत अजित पवार हे त्यांच्याच पुतण्याच्या विरोधात सभा घेतील का? आणि राम शिंदे यांना आता 2029च्या निवडणुकीत तरी पराभव टाळता येईल का? हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.